शेतकरी मित्रांनो, मी अनुप फाळके Anubhav Shetkari Mitrancha या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत करतो आहे. आणि सगळ्यात आधी एक सगळ्यांना विनंती करतो आहे की आपले शेतकरी मित्र चॅनल भरपूर बघतात, व्हिडिओला व्ह्यूज भरपूर, पण सबस्क्राईब करायला विसरते आणि लाईक करायला विसरते. तर कृपा करून याच्यानंतर सबस्क्राईब करत चला आणि लाईक करत चला, म्हणजे माझं मोटिवेशन वाढेल आणि चांगले चांगले अनुभव तुमच्यापर्यंत पोहोचवायला मला पण थोडासा उत्साह वाढेल अजून. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण बघूया की गव्हाचं उत्पन्न कसं वाढवायचं. जसं जेव्हा आपलं गहू शेलपानावर येतो, म्हणजे शेलपानावर म्हणजे जसं आपली उंबई काढायची वेळ ते आपल्या शेतकरी मित्रांना तर शेलपान म्हणजे माहितीच आहे, शेवटचं पान जेव्हा काढते गहू आणि त्याला उंबई सोडायची वेळ येते, तर तेव्हा नेमकं काय होते की एक त्याच्या आतमध्ये आपल्याला एक फॉस्फरस, पोटॅश आणि बोरॉन याची कमतरता नक्की याच्यात जाणवते, पण ते आपण तेवढं लक्ष देत नाही, पण याचं लक्ष दिलं पाहिजे. आता याच्यामुळे काय होते, जसं फॉस्फरसची जर कमी असली याच्या आतमध्ये तर दाण्यांची संख्या जी आहे ही वाढणार नाही, दाण्यांची संख्या कमी राहील. दाण्यांची संख्या कमी राहील तर उंबई लहान येईल, त्याच्यानंतर उम उत्पन्न कमी येईल, बरोबर. आणि त्याच्यानंतर मग आपल्याला पोटॅश, पोटॅशची कमतरता असते. आणि आपण सगळ्यात आधी बघूया की फॉस्फरस काय करते. फॉस्फरस काय करते, हे जे आपली मधातली जी कांडी असते, जे उंबई धरून येते, ती कांडी मजबूत करते सगळ्यात आधी. आणि त्याच्यानंतर जे दाणे असतात, दाण्यांची संख्या वाढवण्याचं काम करते, दाण्याची संख्या वाढवण्याचं काम करते आणि दाण्यांचं वजन वाढवण्याचं हे काम फॉस्फरस करते. त्याच्यानंतर पोटॅश, पोटॅश हे काय करते, पोटॅश हे दाण्याचा आकार वाढवतो, आकार वाढल्यामुळे वजन वाढतो त्याचं, बरोबर आहे. आणि त्याच्यानंतर बोरॉन जे आहे, बोरॉन हे सगळ्या प्रक्रिया करण्यात आपल्याला मदत करते. म्हणजे जसं दाणे भरवणे आहे किंवा दाण्यांची संख्या वाढवणे आहे, त्याच्यानंतर दाण्याचं वजन वाढवणे आहे, चमक वाढवणे आहे, हे दोन जे कॉम्बिनेशन असतं फॉस्फरस आणि पोटॅश, याच्यात बोरॉन टाकल्यामुळे काय होतं की हे सगळी प्रक्रिया लवकर करण्यात आपली मदत करते आणि उत्कृष्ट पद्धतीचा याचा आपल्याला रिझल्ट मिळतो. तर म्हणून आपल्याला याची एक फवारणी आता आता या वेळेला खत देणे आवश्यक नसते. जसं जेव्हा शेलपानं असते, शेलपानावर आल्यावर तुम्ही न खत न दिलेलं बरं, स्वस्तात एकदम कमी खर्चात बिलकुल एक फवारणी जर काढली तुम्ही तर याचा तुम्हाला नक्कीच फायदा होईल. तर आपल्याला फवारणी याची कोणती काढायची आहे, आणि हा एक लक्षात ठेवायचा, फवारणी करताना चांगले दाटदूट फवारणी करा. अशी हलकी फवारणी, जसं आपण फवारणी करतो तर एका एकराला तीन पंप किंवा चार पंप असे आपण मारून सोडून देतो, पण असं करू नका. कमीत कमी सात आठ पंप तरी एकरी बसले पाहिजे, इतकी फवारणी करा. तर त्यासाठी आपल्याला काय घ्यायचं आहे की आपल्याला झिरो बावन्न चौतीस, झिरो बावन्न चौतीस हे पंधरा लिटर पाण्यात आपल्याला शंभर ग्राम घ्यायचं आहे. तर झिरो बावन्न चौतीस आपण घेतल्यामुळे काय होईल, आपल्याला फॉस्फरस आणि पोटॅशची कमतरता पूर्ण होईल. आणि त्याच्यासोबत आपल्याला बोरॉन घ्यायचा आहे. तर बोरॉन किती घ्यायचा आहे, तर बोरॉन हे पंधरा ते वीस ग्राम पंधरा लिटर पाण्यात प्रतिपंप आपल्याला घ्यायचा आहे.
आणि त्याच्यानंतर बरेच शेतकरी मित्र विचारतात की आपण जर युरियाची फवारणी केली तर चालेल का किंवा D A P फवारणी केली तर चालेल का. पण एक लक्षात ठेवा की जेव्हा दाण्यांची अवस्था येते, जेव्हा उंबई काढण्याची अवस्था येते तेव्हा आपल्याला युरियाची गरज नसते याला. तर म्हणून आपल्याला काय करायचं आहे की फक्त युरियाची फवारणी नाही घ्यायची, D A P फवारणी तुम्ही नक्की घेऊ शकता. तर D A P किती फवारणी घ्यायची, D A P आपल्याला दोन टक्के फवारणी घ्यायची. आता दोन टक्के फवारणी बऱ्याचशा शेतकऱ्यांना माहिती आहे, पण काही शेतकऱ्यांना नसेल माहीत, म्हणून मी सांगतोय की शंभर लिटर पाण्यात आपल्याला दोन किलो D A P हे अगोदरल्या दिवशी रात्री भिजू घालायचं आहे आणि त्याच्यानंतर गाळून छान त्याला गाळून फवारणी करायची आहे. तर ज्याच्यामुळे आपल्याला चांगले रिझल्ट मिळेल, दाण्याची संख्या वाढेल, चमक येईल दाण्यात, वजन वाढेल, त्याच्यामुळे उंबई मोठी येईल, उत्पन्नात भर होईल. तर हा अनुभव तुम्हाला कसा वाटला हा कॉमेंटद्वारे नक्की कळवा आणि अनुभव आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्याकडेही असे काही अनुभव असतील तर आमच्यापर्यंत नक्की पोहोचवा कॉमेंटद्वारे. आम्ही आपले अनुभव सुद्धा शेतकरी मित्रापर्यंत पोहोचवण्याचे प्रयत्न करू. धन्यवाद.